नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईन्समधून महत्त्वाची बातमी. पथ्रोट येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बांधकाम साईटवर 27 वर्षीय तरुणाचा मृतदेह संशयास्पद स्थितीत आढळला. 20 जुलै 2025 रोजी सकाळी पथ्रोट अकोला येथील कृषी उत्पादन बाजार समितीच्या बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी एका 27 वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली. स्थानिकांनी सकाळी मृतदेह पाहिल्यावर तातडीने पोलिसांना कळवले. अकोला पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला. प्राथमिक तपास मृत्यूचे कारण स्पष्ट झाले नसून हत्या की अपघात याबाबत संशय आहे. पोलिसांनी मृतदेहावर कोणतीही जखमीच्या खुणा नसल्याचे सांगितले, परंतु फॉरेन्सिक अहवालाची प्रतीक्षा आहे. स्थानिकांचा दावा आहे की बांधकाम साईटवर रात्री संशयास्पद हालचाली दिसल्या होत्या. अकोला पोलिसांनी ठाण्याचे ठाणेदार तपास करत असून प्रत्यक्षदर्शीची माहिती गोळा केली जात आहे. पथरोडमध्ये रहस्यमय मृत्यूने खळबळ. या प्रकरणाचा तपास कुठे जाणार? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडले राहा. धन्यवाद.